नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या अशी मानली जाते आणि श्रावण महिन्याची सुरुवात होण्यापूर्वी आदल्या दिवशी ही अमावस्या येत असते. अमावस्येला दीपपूजनाला अधिक महत्त्व असते, म्हणून आमच्या पण पोरांचं दीपपूजन जरा करूया म्हणाला. आणि श्रेयांशी कसे बसल्यात बघा की. ही संस्कृती, जुनी परंपरा ही लहान मुलांना ओवाळायची आहे. बऱ्याच कहाण्या सांगितल्या जातात. त्यांना दानवांच्यात बरेच युद्ध व्हायचे. ते विष्णू अवतार घेऊन पृथ्वी यायचे. विष्णूचा अवतार म्हटल्यावर सगळ्यात लक्षात येते श्रीकृष्णाचा अवतार. बालपण जे कथा आहे, यमुना नदीमध्ये कालिया नावाचा साप होता. ते विष एवढं जालिम होतं की गुरढोरं सुद्धा तिथलं राहत नव्हती, मरण पावायची. श्रीकृष्णाने यमुना नदीत डोहामध्ये उडी मारली, कालिया नागाला माझ्या सापाला मारून टाकले. यमुनातनं बाहेर श्रीकृष्ण आल्यानंतर त्यानंतर यशोदा आईने शतकोटी अनेक दिव्यांनी श्रीकृष्णाने औक्षण केले, बालगोपालांचे पण केले. इथूनच बालगोपालांची पूजनाची सुरुवात झाली. म्हणूनच लहान मुलाचे औक्षण केले जाते बघा. म्हणूनच आयुष्यात अंधार दूर करायचे काम हे दिवे करतात बघा. त्यावेळी सुद्धा कणकीच्या पिठाचे दिवे तयार केलेत, आणा पुजले. तो सुद्धा आमच्या आय टीत पाठाव बसलेले आहेत की ते दिवे आम्ही देवाराजवळ जाऊन ठेवले, नमस्कार केला. मी आषाढ अमावस्या साजरी केली. मित्रांनो, कशी वाटली आषाढ अमावस्या नक्की सांगा.